दिवाळीच्या आनंदमय वातावरणात चिंतामणी नगर परिसरात रक्त गोठवणारी घटना घडली आहे. शुक्रवारी 17 ऑक्टोबर रोजी रात्री 10:30च्या सुमारास दोन मित्रांमधील वादातून एका मित्राने दुसऱ्या मित्राची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. मृत युवकाचं नाव रोहित लक्ष्मण आवळे, वय वर्ष 24, राहणार चिंतामणी नगर, RTO office जवळ असं असून तो चष्म्याच्या दुकानात काम करत होता. मिळालेल्या माहितीनुसार दोघे मित्र रात्री बसून मद्यपान करत असताना किरकोळ कारणावरून त्यांच्यात वाद झाला. संतापाच्या भरात आरोपीने रोहितच्या डोक्यावर दगडाने वार करून त्याचा जागीच खून केला. घटनेनंतर परिसरात मोठी खळबळ उडाली. नागरिकांनी पोलिसांना माहिती दिल्यानंतर संजयनगर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला. या प्रकरणात पोलिसांनी 6 जणांना ताब्यात घेतलं असून पुढील तपास संजयनगर पोलीस ठाण्याचं पथक करतात. दिवाळीसारख्या सणाच्या काळात अशी हृदयद्रावक घटना घडल्याने संपूर्ण परिसरात हळहळ आणि संतापाचं वातावरण निर्माण झालं. A1 Update News, Sangli.